ठाण्यात राहणारा रील स्टार शैलेश रामूगडे याला डोंबिवलीच्या विष्णुनगर पोलिसांनी अटक केली आहे. शैलेश अगोदर मैत्री करताना नंतर विश्वास संपादन करून प्रेमाच्या जाळ्यात अडकून त्यांच्याकडून सोन्याचे दागिने आणि रोख पैसे काढायचा. गेल्या वर्षी ठाण्याच्या कापूरवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आले आहेत. याचबरोबर विष्णुनगर पोलीस ठाण्यात देखील एका तरुणीची फसवणूक केल्याचं समोर आलं आहे. तिच्या तक्रारीवरून विष्णुनगर पोलिसांनी शैलेश रामूगडे याला अटक केली असून त्याच्याकडून 36 लाखाचे दागिने, एक BMW car, 4 महागडे आयफोन हस्तगत केले आहेत व शैलेश रामूगडे इंस्टाग्रामवर 9 लाख फॉलोअर्स आहेत. आणखी तक्रारी येण्याची शक्यता आहे. याबाबत पुढील तपास विष्णुनगर पोलीस करत आहेत.
इंस्टाग्रामवर रील स्टार म्हणून काम करणारा शैलेश प्रकाश रामुगडे या मॉडेलला विष्णुनगर पोलीस स्टेशन ठाणे यांनी अटक केलेली आहे. आर्थिक फसवणुकीबाबत तक्रार प्राप्त झाली होती. आधी मैत्रीचं प्रेमाचं नाटक करून हा विश्वास संपादन करायचा फिर्यादी यांचा आणि त्या पीडितांना त्याने सोन्याचे दागिने किंवा रोख रक्कम असं स्वीकारून वेगवेगळ्या भूलथापा देऊन अशा गोष्टी स्वीकारून त्याने आर्थिक फसवणूक केलेली आहे. या प्रकरणामध्ये 1.25 किलो सोनं आणि 51 लाख रुपये रोख असं त्याने आर्थिक फसवणूक केलेली आहे. याच्याविरुद्ध कापूरवाडी पोलीस स्टेशन ठाणे या ठिकाणीसुद्धा 2 गुन्हे मागील वर्षात दाखल झालेले आहे. त्याच्यामध्ये 43 लाख आणि एका केसमध्ये 29 लाख अशी आर्थिक फसवणूक झालेली आहे. तर या आरोपीविरुद्ध अधिक तपास चालू आहे. आता या तपासामध्ये एकूण 37 तोळे सोनं, एक BMW car आणि 4 महागडे मोबाईल फोन जप्त करण्यात आलेले आहे. या गुन्ह्याच्या तपासात अजून 2-3 मुली या ठिकाणी आलेल्या आहेत. त्या त्यांच्या संबंधित ज्युरिडिक्शनमध्ये ज्या पोलीस स्टेशनमध्ये सदर गुन्हा घडलेला आहे त्या ठिकाणी आरोपी राहणार त्याचे आईवडील दिवा गावात राहतात आणि हा सध्या हिरानंदानी इस्टेट, घोडबंदर रोड, ठाणे या ठिकाणी एकटा राहतो. नाही, दुसरं काही कामधंदा करत नाही. हा मॉडेलिंगचं काम करत असल्याचं सांगतो लोकांना आणि त्याप्रमाणे इंस्टाग्रामवर तो रील टाकत असतो. त्याचे 1 मिलियनच्या वर त्याचे फॉलोअर्स असल्याचं प्रथम दर्शनी दिसून येत आहे.
Bureau report, Janshakti, Dombivli.